Hello, the spicy Kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे कोथिंबीर वडी कशी बनवायची ही रेसिपी शेअर करणार आहे. तुम्ही बघू शकता इथे कोथिंबीर वडी दिसायला जेवढी छान दिसते तेवढीच ती खायला खूप टेस्टी आणि खुसखुशीत अशी आपण इथे कोथिंबीर वडी बनवणार आहोत. ही बनवायची कशी, ह्याला काय साहित्य लागते हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण इथे आपण बरेच जण इथे शालो फ्राय करता, डीप फ्राय करता, पण मी इथे शालो फ्राय करून घेणार आहे. तेलामध्ये मी इथे तीळ जे टाकलेले आहे त्या तिळामुळे आपली वडी अप्रतिम लागते चवीला आणि मस्त आपण इथे खुसखुशीत अशी शालो फ्राय करून घेणार आहोत. सगळ्यात आधी काय करायचं, इथे एक गड्डी कोथिंबीरची घेतलेली ती नीट करून घ्यायची आणि त्यानंतर ती धुवायची आणि त्यानंतर चिरायची. बरेच जण काय करतात, ती कोथिंबीर नीट करतात, चिरून घेतात आणि मग धुतात. जे त्याच्यामध्ये सत्व असतं ते पूर्णपणे निघून जातं, त्याचा फायदा आपल्याला काहीच मिळत नाही, जे सत्व मिळायचं ते मिळत नाही. म्हणून आपण आधी नीट करून घ्यायची, धुवायची आणि मग चिरायची. त्याचप्रमाणे मी इथे करून घेतलेले, तुम्ही हे लक्षात ठेवा. आता चिरल्यानंतर मी त्याच्यामध्ये हळद टाकून घेतलेली अर्धा चमचा. त्यानंतर इथे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरे ह्याचं वाटण करून घेतलेले ते टाकून घेतले. तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार टाका. आणि एक चमचा भरून इथे मी लाल तिखट पण टाकलं कलर येण्यासाठी, ते पण तुम्ही तिखटनुसार टाका. एक चमचा भरून तीळ टाकलेले, तिळामुळे आपली वडी चवीला अप्रतिम लागते. मीठ टाकले चवीनुसार. इथे एक चमचा भरून डाळीचं पीठ, दुसरा चमचा आणि अजून एक चमचा टाकून घेतलेले आहे. आणि हे कोथिंबीर ओलीच असते त्यामुळे इथे पाण्याची गरज लागत नाही आपल्याला. आणि हातावर थोडासा एक चमचा ओवा घेतलेला आहे, तो असा कुस्करून घेतला हातावर चांगला आणि तो इथे टाकलेला आहे. बरेच जण ओवा टाकत नाही, पण तुम्ही मी सांगते तुम्ही टाकून बघा, खूप छान आपली कोथिंबीर वडी होते, टेस्टला तर खूप छान लागते. तीळ आणि ओवा हे कोणीच टाकत नाही. इथं पाणी न टाकता इथे छान मळून घ्यायचं, आवश्यकता असेल तरच इथे तुम्ही पाणी टाकू शकता. आता पाणी टाकल्यानंतर मळून घेतल्यानंतर इथे वडी मी लावून घेतलेली, मी कुकरला लावणार आहे वरण भात आणि वडी मी एकदम लावून घेतलेले. तुम्हाला जर सेपरेट लावायची असेल तर तुम्ही पातेलं घ्यायचं, त्यात पाणी ठेवायचं, वर चाळण ठेवायची, त्याच्यावर तुम्ही वडी करून घेऊ शकता. आता माझा कुकर थंड झाल्यानंतर मी वडी काढली, ती कट करून घेतली. तुम्ही बघू शकता इथे मी दाखवत आहे, कट करून घेतली आणि कट झाल्यानंतर एकसारखी कट करून घ्यायची. आणि तुम्हाला हवं तर तुम्ही त्यातले निम्मी ठेवून दिली तरी चालेल, ऐन वेळेला आपल्याला जेव्हा खायची असेल त्यावेळेला पण तुम्ही फ्राय करू शकता. आता आपण काय करायचं आहे, गॅस चालू केलेला आहे, पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी तुम्ही बघू शकता एकच पळी इथे तेल यूज केलेले आहे. इथे काही जास्त तेल लागत नाही आपल्याला. आणि त्याच्यामध्ये मी थोडेसे इथे तीळ टाकलेले, आपण आधी पण तीळ टाकून घेतलेले घेतलेले होते जेव्हा आपण कोथिंबीरचं मिश्रण मळत होतो त्यावेळेला. आणि इथे एक एक करून आपण हे वडी इथे सोडून घ्यायची. ह्या तेलामध्ये ह्या तिळां तीळ टाकलेले असताना ते पण तिथे छान फ्राय होता आणि त्या व वडीला पण त्याचा एक छान मस्त स्वाद उतरतो. तुम्ही नक्कीही माझी टिप्स बघ करून बघा, खूप छान लागते. आणि त्यानंतर आपण ह्याच तेलामध्ये, इथं जास्त तेलाची गरजच नाही आपल्याला, आणि त्याच तेलामध्ये आपण इथे छान अशी फ्राय करून घ्यायची. साईड ह्याची पूर्ण चेंज करून घ्यायची. अशा दोन्ही साईड आपण चेंज चेंज करून इथे छान मस्त अशी कलर चेंज होईपर्यंत इथे मी फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे डीप फ्राय पण करू शकतात. हे बघा, इथे मी पूर्ण अशाच करून घेणार आहे. आणि गॅसची फ्लेम ही फक्त ही थोडीशी मीडियमच ठेवायची, स्लो पण नाही ठेवायची आणि एकदम हाय पण नाही ठेवायचं. हाय ठेवल्यामुळं काय होतं, ते वरची साईड करपल्या जाते आणि आत थोडं कच्चे राहतं. मीडियम गॅसमुळं काय होतं, ते आतपर्यंत छान ते फ्राय होतात आणि खायला पण त्याची टेस्ट छान येते. तुम्ही बघू शकता इथे आपला कलर पण सगळ्या वडीचा चेंज झालेला आहे. आणि तुम्ही माझ्याप्रमाणेच ही वडी बनवून बघा, कोथिंबीर वडी. मी जी इथे दोन साहित्य टाकलेले, एक तर तीळ आणि दुसरे ओवा. तुम्ही बघू शकता इथे कशी दिसते आपली वडी, तेवढीच ती खायला पण खूप चविष्ट असते. आणि तुम्हाला जर ही माझी कोथिंबीरच्या वडीची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या आणि चॅनलवर जर नवीन असेल तर आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे मनापासून खूप धन्यवाद. आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, एक मस्त रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय.